कधी कधी आयुष्याची पटकथा इतकी सिनेमॅटिक असते की ती लिहिण्यासाठी लेखक लागत नाही, फक्त वेळच पुरेसा असतो. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली मुंबईच्या शाळेच्या मैदानावर दोन लहान मुलं बॅटिंग करत होती. मैदानावरचा स्कोअरबोर्ड थांबायला तयारच नव्हता. ती दोन मुलं म्हणजे SachinTendulkar आणि VinodKambli. या दोन नावांनी त्या दिवशी सहाशे चौसष्ट धावांची विक्रमी भागीदारी केली. पण त्या दोघांच्या मागे ड्रेसिंग रूममध्ये एक मुलगा शांतपणे बसला होता. बॅट हातात होती, पॅड्स घातले होते, पण त्याचा नंबरच आला नाही, कारण SachinTendulkar आणि विनोद कांबळीमुळे त्याची वेळच आली नाही. त्याचं नाव होतं amol muzumdar. त्या क्षणापासून त्याच्या आयुष्याला एक शब्द चिकटलाय, तो म्हणजे Waiting. पण ही कथा निराशेची नाही. ही कथा आहे अशा खेळाडूची ज्याने कधीच हार मानली नाही, ज्याने भारतासाठी सामना खेळला नाही, पण भारताला वर्ल्ड चॅम्पियन बनवलं. नमस्कार, मी विहंग ठाकूर. मुंबईचं शारदाश्रम विद्यालय cricket प्रेमींसाठी जणू ते एखादं गुरुकुलच होतं. इथेच रमाकांत आचरेकर सरांच्या कठोर प्रशिक्षणाखाली SachinTendulkar, VinodKambli आणि amol muzumdar ही तीन रत्न तयार होत होती. सचिन आणि कांबळीच्या जोडीनं सहाशे चौसष्ट धावांची विक्रमी भागीदारी केली. त्याच सामन्यात ड्रेसिंग रूममध्ये बसलेला एक शांत अभ्यासू चेहरा होता amol muzumdar. तो मैदानात उतरायच्या आधीच त्या दिवशी cricket च्या जगात आपली प्रतीक्षा सुरूच राहील याचा त्याला अंदाजही नव्हता. वर्ष एकोणीसशे त्र्याण्णव RanjiTrophy मध्ये त्याचं पदार्पण झालं. सामना होता फरीदाबादमध्ये हरियाणा विरुद्धचा आणि पहिल्याच इनिंगमध्ये दोनशे साठ धावा त्याने काढल्या. पहिल्याच सामन्यात इतकी मोठी खेळी भारतीय cricket च्या इतिहासात कोणीच केली नव्हती. त्या क्षणानंतर सगळ्यांचा स्वर एकच, हा मुलगा पुढचा सचिन ठरणार. पुढची सतरा वर्ष अमोलनं देशांतर्गत cricket वर राज्य केलं. एकूण अकरा हजार एकशे सदुसष्ट फर्स्ट क्लास धावा, तीस शतकं, साठ अर्धशतकं आणि जवळपास अठ्ठेचाळीसचा ॲव्हरेज. प्रत्येक सीझनमध्ये तो सातत्याने धावा करत राहिला. मुंबईला अनेक विजय मिळवून दिले, पण या सगळ्या कामगिरीनंतरही त्याचं नाव कधीच भारतीय संघाच्या यादीत आलं नाही. धावांचा ढीग उभा राहिला, त्याचं ब्लू जर्सीचं स्वप्न मात्र दारातच थांबलं. नव्वदचं दशक भारतीय cricket चं सुवर्णयुग होतं. SachinTendulkar, Rahul Dravid, Sourav Ganguly, V V S Laxman या चौघांनी cricket च्या इतिहासात आपलं नाव कोरलं.
आणि अमोल तो प्रत्येक सीझनमध्ये शतक करत राहिला, पण निवड समितीचं लक्ष कधीच गेलं नाही. कधी म्हणायचे तो जरा स्लो खेळतो. एकेकाळी सचिनचा पुढचा पर्याय म्हणवलेला खेळाडू सिलेक्टरांच्या दारात वर्षानुवर्ष थांबला. कदाचित तो योग्य काळात जन्मलाच नाही का? कारण त्या काळात भारतीय बॅटिंग ऑर्डर आधीच cricket स्टार्सनी भरलेली होती. त्यामुळे अमोलचं नाव प्रत्येक वेळी Waiting लिस्टवरच राहिलं. दोन हजार नंतर सगळंच बदललं. नवे खेळाडू आले, नवा काळ सुरू झाला, पण अमोल मात्र अजूनही रणजी मैदानावरच होता. मुंबईसाठी खेळत पुढे आसाम आणि आंध्रसाठी खेळायला गेला. का? कारण त्याला फक्त खेळायचं होतं आणि तरुण खेळाडूंना शिकवायचं होतं की cricket म्हणजे फक्त प्रसिद्धी नाही, ती साधना आहे. I P L सुरू झालं, पण त्याचं नाव कुठेही नाही. एका मुलाखतीत त्याने शांतपणे सांगितलं, मला बॅटिंगची भूक होती, प्रसिद्धीची नाही. हे वाक्य म्हणजे त्याच्या आयुष्याचा सारांशच आहे. amol muzumdar यांचं खेळाडू म्हणून स्वप्न अधुरं राहिलं, पण कोच म्हणून ते प्रसिद्ध झाले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी कोचिंग सुरू केलं. सुरुवात नेदरलँड संघापासून, नंतर दक्षिण आफ्रिका बॅटिंग कोच. पण खरा क्षण आला जेव्हा बी सी सी आयने त्यांची नियुक्ती केली भारतीय महिला संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून. तेव्हा टीममध्ये तणाव, मतभेद, गटबाजी होती. खेळाडूंमध्ये विश्वास उरला नव्हता. अमोल यांनी सगळं बदललं. त्यांनी फक्त टेक्निक नाही शिकवली, तर मानसिक ताकद वाढवली. ते म्हणायचे, खेळाडू तंत्राने नाही, आत्मविश्वासाने जिंकतो. दोन वर्षाच्या तयारीनंतर दोन हजार पंचवीसचा वर्ल्ड कप आला. भारताचा सामना जगातील ताकदवान संघाशी. पण यावेळी खेळाडूंच्या चेहऱ्यावर भीती नव्हती, होता आत्मविश्वास. वर्ल्ड कप फायनलमध्ये हरमनप्रीत कौरने तो झेल घेतला आणि संपूर्ण देश आनंदात बुडाला. भारतीय महिला संघ विश्वविजेता ठरला. त्या क्षणी हरमनप्रीत धावत आली आणि amol muzumdar यांच्या पायाला स्पर्श केला. ते दृश्य पाहून अनेकांच्या डोळ्यात पाणी आलं, कारण तो क्षण होता चक दे इंडियाच्या कबीर खानसारखा, ज्याला स्वतः भारतासाठी खेळता आलं नाही, पण टीमचा कोच बनून त्यानं भारताला जिंकवलं. चक दे इंडियामधील कबीर खान म्हणतो, एक देश एक टीम एक लक्ष. आणि amol muzumdar म्हणतात, इतिहास रचण्यासाठी एक रन जास्त करायचा असतो. आज जेव्हा भारताचा महिला संघ ट्रॉफी उचलतो तेव्हा अमोल यांच्या चेहऱ्यावर फक्त समाधान दिसतं, कारण त्यांनी शेवटी भारताचं सर्वात मोठं स्वप्न पूर्ण केलंय. ज्यांना स्वतःसाठी ब्लू जर्सी मिळाली नाही, पण त्यांच्यामुळे भारतानं ट्रॉफी मिळवली, हीच खरी गुरुदक्षिणा आहे. amol muzumdar भारतीय cricket चं शांत संयमी व्यक्तिमत्व, पण खरा योद्धा, ज्याने स्वतःचं स्वप्न अपूर्ण ठेवलं पण इतरांचं पूर्ण होताना पाहिलं आणि त्यातच आपला विजय शोधला. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.
ए काय चाललंय?